मी घडीवाला झालोय याच्यामध्ये बैलवाल्याचंच खूप मोठं योगदान आहे. कारण दोन हजार वीसच्या डिसेंबरमध्ये माझे वडील वारले. सरासरी वडिलाचं भांडवल मी केलं नाही, पण वडिलाशिवाय मलाही बी काही महत्व नाही. आमचे स्वर्गीय बाबा केळकर यांनी हे साहित्य आमच्या वडिलाला दिलं आणि ते साहित्य आमच्या घरी पडून राहत होतं. पण आपल्या या बैल मालकांना सर्वांना खूप सहकार्य केलं आणि घड्याळ चालवायची म्हणजे त्यांनीच घड्याळवर चालवायला शिकवली. कवा घडी बंद पडायची नाही, कवा मीटर बंद पडायचं, म्हणजे असे कार्यक्रम लय झाले. पण त्या कार्यक्रमातून चुका करत करत शिकत आलो. पहिला पट पाचे गावलं केला तेव्हा मला बोलता येत नव्हतं माईकमध्ये असं एवढं, कारण मी लग्नामध्ये हे आपल्या कार्यक्रमामध्ये बोलायचो माईकमध्ये, पण शंकरपटात पहिल्यांदा पाचेगावला बोललो, कारण ते त्यामुळे मी पाचेगावचं नाव कधी कर्मभूमी म्हणून घेतो, कारण तिथून मला या शंकरपटाची सुरुवात झाली. आणि या वर्षी मला बरोबर पाच वर्ष झाली मी घड्याळ चालवतोय. पाच वर्षामध्ये एवढं प्रेम घडीवाल्याला कोणत्या भेटलं का नाही भेटलं हे मला माहित नाही, पण मला लय भेटलं बैलवाल्याकडून आणि कमिटीवाल्याकडून सुद्धा. आजही सर्वात जास्त पट जर तारखेच्या लेवलला असतील, महाराष्ट्रामध्ये खूप घडीवाले आहेत, पण सगळ्यात जास्त पट करण्यामध्ये आकडा माझा नंबर एक वर येतो. हे प्रेम आहे, कारण पट्या पैसे जास्त कमवतात ना, ह्यापेक्षा घडीवाले भरपूर आहेत, पण पट जास्त करणाऱ्यामध्ये नंबर एकला माझं नाव येते. कारण मी कमीत कमी वर्षाला नव्वद पट करतो आणि दुसरे घडीवाले चाळीस, पंचेचाळीस, पन्नास पर्यंत जातात, मी नव्वद मध्ये जातो. हे प्रेम आहे बैल मालकाचं, कारण बैलच नाही आले तर कमिटीवाले कशाला घडी लावतील. हे अगोदर बैलवाल्याचं प्रेम आहे माझ्यावरती आणि त्याच्यानंतर कमिटीत ते उचलूनच घेतल्यासारखं घेतलं. आणि जे म्हणतात ना, सोनियाचा कळस गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला.